या ठिकाणी मांगीर बाबाला मान दिला जातो असा. या ठिकाणी मांगीर बाबाला आपण मानपान देणार आहोत. बोल त्या मांगीर बाबाच्या नावानं चांग भलं. आता दर्शन आमचं पूर्ण दर्शन झालेलं आहे. पहिलं मानाचं जे होतं आपलं गाडीवानाचं दर्शन घेतलेलं आहे आपण. तुम्हाला गाडीवानाचं दर्शन घडवलंय, त्याच्यानंतर वरखेडच्या आईचं दर्शन घडवलंय आणि आत्ताच मांगीर बाबाचं मानपान दिलंय. आता आम्ही घरच्या दिशेने निघणार आहोत. आपण या नेवासा तालुक्यातील वरखेड गावाला अवश्य अवश्य भेट द्या. अगदी तुमची जी मनात इच्छा आहे, जी तुमचे नवस आहे, इथं येऊन बोला तुम्ही. एक हजार एक टक्के सगळे नवस पूर्ण होतात. नवसाला पावणारी ही आई आहे. तुम्ही व्हिडिओ पहा.